नमस्कार मनीषाताई, नमस्कार क्रांतीताई. लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमच्या. धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. मनीषाताई, झाले का जेवण? हो ताई, तुम्हाला पण केले. क्रांतीताई म्हणले ताई मला पण नमस्कार. हो ताई, नमस्कार क्रांतीताई, नमस्कार. तुमचा लाईव्हमध्ये खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. त्या दिवस आज खूप आजारी होती, त्यामुळे कोणाच्या लाईव्हमध्ये. हो का ताई, तब्येत बरी नव्हती का? काय झालं ताई? मनीषा ताई नमस्कार, नमस्कार, धन्यवाद ताई सपोर्ट कमेंटबद्दल. क्रांती ताई, काय झालं? काय बरं म्हणजे काय तब्येत खराब होती? हॉस्पिटलमध्ये जायचं ना ताई? मनीष ताई विचारताय. आता बरं आहे का मनीषा ताई? सॉरी मनीषा ताई, क्रांती ताई बरं आहे आता? सर्दी, खोकला, ताप. हो का? वातावरण चेंज झालं ना, त्यामुळे पण होत असेल. एकदमच तो थंडी. धन्यवाद मनीषा ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे सपोर्ट कमेंटबद्दल खूप धन्यवाद. ते अचानकच ते पावसाळा सुरू झाला, मग ते ताप वगैरे, मध्ये गरमी, मध्ये थंडी, मध्येच पाऊस. क्रांतीताई, मनीषताई, झाले का जेवण तुमचे? नमस्कार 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 वनिता ताई. नमस्कार, सपोर्ट करण्याबद्दल खूप खूप धन्यवाद. क्रांतीताई गेल्या वाटतं. त्यांची तब्येत बरी नाही ना.
धन्यवाद मनीषा ताई, खूप खूप धन्यवाद. मनीषा ताई, तुमचे लाईव्हचे टाइम किती वाजता आहे? नमस्कार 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 ताई. ताई, लाईव्हचे टाइम किती वाजता आहे तुमचे? स्वयंपाक वगैरे झाला ना ताई मनीषा ताई? मनीषा ताईचे टायमिंग पाच वाजता असते. हो का ताई? बर, उद्या मग. आज लाईव्ह घेतली होती ताई मग? धन्यवाद ताई, सपोर्ट कमेंटबद्दल खूप धन्यवाद. नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वयंपाक झाला असेल ना ताई? घेतली होती ना, घेतली लाईव्ह. हो का ताई? मला काही नोटिफिकेशन वगैरे आले नाही आणि मी घरी पण नव्हते आज. उद्या नक्की येईल मी तुमच्या लाईव्हला शंभर टक्के. हा, स्वयंपाक झालाय का टेन्शन नसतं ना. आता हे एक काम वाढलेलं आहे लाईव्हचे. धन्यवाद ताई, तुम्ही सपोर्ट बद्दल आलाय तर खूप खूप धन्यवाद तुमचे. जय शिवराय ताई. जय शिवराय क्रांती ताई, जय शिवराय. ताई, बरं नव्हतं तर मग हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या का? हो ना ताई.
जय शिवराय ताई, धन्यवाद ताई. क्रांतीबाई, सुनताई गेल्या का पुन्हा? रिटर्न गेल्या का? का तुमच्या जवळच सध्याला? तुम्हाला बरं नाही तर मग घरात करायला कोण आहे का? थोडा आवाज निघाला आता. हो का ताई? तापनं खूप हातपाय गळतात हो ताई. नमस्कार नमस्कार नमस्कार. धन्यवाद ताई. हो ना, आमचं लग्न होतं ना, त्यांच्या त्रास झाला आता. हो. शेजाऱ्याचं लग्न म्हटल्यावर तर अवघडच काम मग. त्यांना काही बोलता येत नाही आणि काही सांगता येत नाही. ते त्यांच्या हिशोबाने चालतात, मग कोणाला त्रास हो ना हो त्यांना काही घेणं देणं नसतं शेजाऱ्यांना. मनीष ताई म्हणत आहे ताई, क्रांतीताई हॉस्पिटलला जाऊन या म्हणे. जेवायची तयारी आहे. हो ताई, नक्की करा. जेवण करून घ्या ताई तुम्ही. तुम्हाला आधीच बरं नाहीये. गोळ्या वगैरे व्यवस्थित घ्या ताई मग. काळजी घ्या स्वतःची. सुनबाई गेल्या का म्हटलं? नमस्कार नमस्कार मनीष ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे. क्रांतीताई, तुमचे पण खूप खूप धन्यवाद. हॅलो रुपाताई. नमस्कार रुपाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. मी आज ब्लॉग व्हिडिओ टाकला आहे. त्यांचे व्हिडिओ अहिल्याबाई होळकर यांचा व्हिडिओ व्हिडिओ टाकला आहे, बघा खूप सुंदर. हो ताई, नक्की बघेल. काळजी घ्या क्रांतीताई. लाईक धन्यवाद ताई. रुपाताई, खूप खूप धन्यवाद लाईक बद्दल. धन्यवाद ताई. झाले का रुपाताई जेवण? रुपाताई, तुम्हाला यांना जॉईन करायचं असेल तर करून घ्या तुम्ही. ताई चांगलं आहे, विनयशी ताई पण आहे, क्रांतीताई पण आहे, खूप चांगलं आहे दोघी पण. नाही बनवते. हो का ताई? तब्येत कशी आहे तुमची आता, बरं आहे ना? क्रांतीताई धन्यवाद. रुपाताई धन्यवाद. मनीषाताई खूप धन्यवाद तुमचे. क्रांतीताई ओढले हा.
वनशीताई बी चांगली आहे ताई, रुपाताई, वनशीताई पण खूप छान आहे. मस्त आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. भटुरेवाले व्हिडिओ पहिले. ताई वेळच नाही भेटला बा. मी आज आहे ना व्हिडिओ म्हणजे बघितलाच नाही आज. मी मी घरीच नव्हते, संध्याकाळी आले. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचे. खूप खूप दिवसांनी दर्शन झाले तुमचे देवासारखे. आमच्या वहिनी साहेब कसं काय? श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. मनोज दादा अभिनंदन लग्नाबद्दल तुमचे. एकट्या एकट्याने बुंदी खाऊन घेतली काय गुलाबजामुन खाल्ले काय माहिती. हो ताई, नक्की बघेल. आज सगळ्यांची व्हिडिओ पण आहे. टू लाईक, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद लाईक बद्दल, टू लाईक्स बद्दल खूप धन्यवाद. हम वहिनी कशा आहे? वहिनी तब्येत बरी नाही, मी काल लाईव्ह मध्ये ऐकले होते. आता बरं आहे का वहिनीला? धन्यवाद क्रांतीताई. श्री स्वामी समर्थ. राधे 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 राधे. सर्व ताईंच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. गेली ती पेपरला माहेरी, मी ड्युटीवर आहे. हो का, कशाचे पेपर आहे आता? बरं आहे का पण वहिनीला बरं आहे? काल रुपाताई म्हणत होते ना बरं नाही म्हणे.
दोघांची पण हो. आता ह्या हळदीच्या अंगण होते. सुनबाई गेली, दोन दिवस राहिले आणि गेली. ताई, सुनबाईला दोन दिवस राहू द्यायचं असतं ना मग. बोलले मी ऐकले नाही. काय बोलले मी ऐकले नाही. काय बोलल्या ताई तुम्ही? रुपाताई, काय बोलल्या तुम्ही? राधे राधे म्हणाल्या. राधे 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 राधे. रुपाताई, काय बोलल्या तुम्ही? काय बोलले मी ऐकलं नाही. नाही ताई. सुनबाई गेली, दोन दिवस राहिली आणि गेली. ताई, सुनबाईला राहू द्यायचं असतं दोन तीन दिवस. तुमची तब्येत बरी नाहीये, हाताखाली पाहिजे ना. मी नाही, तुम्ही काय बोलले ते? हो ताई, मनोज दादा आहे ना, मनोज दादांच्या वाईफची तब्येत खराब आहे, तर मग मी त्यांच्याबद्दल बोलत होते. म्हणलं पेपर होता कशाचा, तर गेल्या का त्या? बरं आहे का म्हटलं त्यांना. क्रांतीताईला पण बरं नाहीये आणि मनोज भाऊच्या वाईफला पण बरं नाहीये, तर त्यांना पण विचारत होते मी. तुमची भटुरीचे व्हिडिओ मी नक्की बघेल. राधे राधे ताई. मी तेवढंच बोलले ताई. Okay okay. क्रांतीताईला पण बरं नाही ना, तब्येत खूप खराब आहे त्यांची, ताप वगैरे आलं होतं त्यांना. हाताखाली कोणी नाही ना. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Okay okay. नमस्कार ताई, धन्यवाद ताई. बी ए सेकंड इयरचे. हो का? वा वा वा. मास्तरीन बाई भेटले मग तुला तर. छान छान, खूप छान रेसिपी आहे. धन्यवाद ताई. ऑन हो. मनोज दादा, मास्तरीन बाई भेटले मग. राधे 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 ताई. ऑन हो. राधे राधे ताई. खूप खूप धन्यवाद सपोर्ट कमेंटबद्दल.
अरे बाबा, एवढं राग राग का पाहतोय? <laughs> काय रे बाबा, एवढं राग करतो? जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, जय माता दी, जय माता दी, जय श्रीराम. नको रडू, जाऊ दे. आता काळजी घे, तिची पण घे, वहिनीची, तुझी पण घे. हळदीच्या अंगाने तब्येत खराबच होत असतात. सर्व गोष्टी मनाला नको लावू एवढ्या. अशी मजाक चालूच राहते. चेष्टा केली तुझी. चेष्टा नाही करायची का? चेष्टा नाही करायची का? धन्यवाद. नमस्कार नमस्कार. धन्यवाद ताई. आज माझी लाईव्ह तीन तास चालली. हो ताई, आज मी मोबाईल म्हणजे घेतलाच नाही, आज घरीच होता मोबाईल. आता उद्यापासून कंटिन्यू. आता कसं बाहेर पण जावं लागतं कधी. आज कोणाच्याच लाईव्ह मध्ये गेली नाही मी. भरपूर होते. हो का ताई? छान व्ह्यू आले असतील मग आज लाईव्हला. नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, नमस्कार. हो काय नाही, मी तुम्हाला सांगते. हो का ताई? आज वेळच नाही भेटला ताई. आज म्हणजे मलाच वाटतो ना ते कधी कधी समजा सगळंच लोड पडतं अंगावर. राधे राधे ताई. मी पण रविवारी बाहेर गेले होते. हो ना ताई. हो हो. ओके ताई, ओके ओके. राधे राधे.
राधे राधे ताई, नमस्कार मनीषा ताई. खूप खूप धन्यवाद आहे दोघी दोघींचे, सगळ्या माझ्या माझ्या बहिणींचे धन्यवाद आहे सर्व ताईंचे. बाय चालला, डोळे वटारले, हाय बाय चालला, थांब ना थोडस. शेतकरी दादा थांब थोडस. नमस्कार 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 ताई. <laughs> डोळे वटारून. राधे राधे ताई, राधे राधे. राधे राधे श्यामजी, राधे श्यामजी. नमस्कार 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 मनीषा ताई. सपोर्ट कमेंटबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय श्रीराम. जय श्रीराम. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. हो. ताई मीच दोन तीन मिनिटात बंद करणार आहे लाईव्ह, काही टेन्शन नका घेऊ. रुपाताई, मनीषा ताई, एक दोन मिनिटात मी बंद करणार आहे. म्हणून दादाला पण सुट्टी पाहिजे.
धन्यवाद ताई सर्वांचे, सर्वांनी खूप सपोर्ट केला. बाय बाय ताई, झोपा आता जियन. बरं बरं, झोपा झोपा, गुड नाईट. बाय बाय ताई. चला बाय बाय, बंद करा. हो ताई, बंद करणार आहे. वाटलंच तर मी दहा नंतर घेईल पुन्हा. सर्वांना स्वयंपाकाचा टाइम आहे, कोणाचा जायचं जेवायचा टाइम आहे. बाय जियन, बाय बाय, शुभरात्री. वाटलंच तर मी पुन्हा अकरा वाजता चालू करेल रुपाताई, पण आता नाही. जियन बाय. बंद करता का? हो ताई, बंद करते. हो हो मनीषा ताई बाय, रुपाताई बाय, मनोज दादा बाय, शुभरात्री. धन्यवाद सर्वांचे सपोर्टबद्दल, खूप खूप धन्यवाद. शुभरात्री सर्वांना, बाय. Thank you.